देवळी विधानसभेकरिता शिंदे गटाचा दावा सक्षम आणि भक्कम उमेदवार असून आयात उमेदवार चालणार नाही. जिल्हाध्यक्ष तथा इच्छुक उमेदवार गणेश इखार. वर्ध्यातील देवळी पुलगाव मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाचा दावा केला असून देवळी पुलगाव मतदारसंघासाठी सक्षम आणि भक्कम उमेदवार असून आयात करण्याची गरज शिवसेनेला नाही. वर्ध्यातील 4 पैकी एक देवळी पुलगाव विधानसभेसाठी शिवसेना शिंदे गट आग्रही तसेच वरिष्ठांच्या आदेशावरून शिंदे गट दावा सांगत असून कामाला लागण्याचेही आदेश दिल्याचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष तथा इच्छुक उमेदवार गणेश इखार यांनी 26 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
पक्षाने आपल्याला माझ्याकडे तो विधानसभा क्षेत्र आहे देवळी पुलगाव आणि त्या ठिकाणी पक्षाने सांगितलं की आपल्याला तिथं जोमानं लढवायची आहे. उमेदवार कोणी असो, पक्षाने दिलेला कार्यकर्ता असो का जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख असो, असा काही विषय नाही. वरतून आदेश आला त्यांना लढवायचं, त्यासाठी आम्हाला आमचा पाया मजबूत करणं विधानसभेत गरजेचं आहे. त्याच्यानं आता आम्ही कंटिन्यू दौरा विधानसभेमध्ये आमचा चालू आहे आणि पक्षाला पण उत्साह आणि समर्थन खूप चांगल्या प्रमाणात मिळत आहे. आता उमेदवारी त्यांना इच्छुक आहे, त्यांना 288 विधानसभा आहे, 288 त्यांचे उमेदवार आहे, आमची बी 288वर आहे, पण महायुती आहे ही, त्यांना तो सोडाच लागणार आहे. पक्षासाठी एक विधानसभा आमचा दावा आहे आणि आधी पण याचे पण होता, तो कंटिन्यू करायचा आम्हाला पक्षाने आधीच दिलेला आहे. आम्ही तिथे जोमात एकदम प्रमाणात. शिवसेनेचाच कार्यकर्तांना तिकीट मिळावं, आयात आम्हाला चालणार नाही, कारण की आमच्यापाशी पदाधिकारी लंबी लिस्ट आहे. त्या कारणे शिवसेना जो बी कार्यकर्ता देईल शिव आयात केला चालणार नाही. मागच्या वेळेस तो आयात केला, समीर देशमुख पाहिला पडला, तो तसा उमेदवार देऊन कितीही स्ट्रॉंग असला तरी तो पडणारच आहे, तसा देऊ नका, विनंती आमची एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा. एकूण वातावरण एवढं छान आहे शिवसेनाबद्दल. आज महिला आघाडी पण आमच्यासोबत फिरत असते, आम्ही सुद्धा फिरत असतो आणि वेळ कमी पडते आणि शिवसेनेबद्दल चांगली भावना आहे. एकनाथ भाई शिंदे यांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री पदावर असताना जे वातावरण तयार केलेलं आहे हे पूर्ण महाराष्ट्रात पॉझिटिव्ह आहे आणि ह्यावेळेस पुन्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री बनणार आणि देवळी पुलगावमध्ये भगवा निघणारच आहे आणि धनुष्यबाण वरती शिवसेना आमदार तुम्हाला दिसेल विधानसभेत.